काळजात घर करून गेलेली दादर स्टेशनवरची ती संध्याकाळ. प्रेम ही अशी भावना आहे जी माणसाला नवसंजीवनी देते. प्रेम म्हणजे ती भावना ज्यात मन हरवून जावंसं वाटतं. हीच भावना आज मला तुमच्याशी शेअर करायची आहे. ती संध्याकाळ होती. मी दादर स्टेशनच्या बाहेर माझ्या मित्राची वाट पाहत होतो. आमचा टाउनमध्ये जायचा प्लॅन होता आणि मी लवकर पोहोचलो होतो. तितक्यात मित्राचा फोन आला. त्याला काही कारणाने यायला उशीर होणार होता. काय टाईमपास करावा समजत नव्हते. मी स्टेशनजवळ जाऊन बसलो आणि मग असे काही घडले ज्याने माझ्या आयुष्याला वेगळे वळण दिले. मी स्टेशनच्या दिशेने बघत होतो, तेवढ्यात माझी नजर तिथे उभ्या असलेल्या एका मुलीवर पडली. तो एक असा क्षण होता जिथे काळ पूर्णपणे थांबला होता. मी कुठे होतो, का होतो, हेच मी पूर्ण विसरून गेलो होतो. माझी नजर त्या मुलीवरून हटेचना. मी तिच्याकडे बघतच राहिलो. तिचा निरागस चेहरा, तिचे बाहुलीसारखे छोटे छोटे डोळे, तिच्या चेहऱ्यावरचे निरागस हास्य पाहून ती मला एक अप्सरेसारखीच वाटली. ते प्रेम होतं का? ती येताच मी तिला म्हणालो की मला तिच्याशी काही बोलायचे आहे. तेव्हा ती पण म्हणाली की मला पण तुला काही बोलायचे आहे. मी खुश झालो. मला वाटले की आज ती पण तिच्या मनाचे बोलेल. मी तिला म्हणालो, तू आधी बोल. तिने आधी बोलायला नकार दिला, पण मी तिला आग्रह केला. म्हणालो, लेडीज फर्स्ट. तिने बोलण्यास सुरुवात केली. मी माझे सारे प्राण कानात एकवटवून ऐकायला सुरुवात केली. जणू माझा श्वास थांबला होता तिचे प्रेमाचे बोल ऐकण्यासाठी. तिच्या पर्समधून तिने एक कार्ड काढले आणि मला दिले. त्या क्षणी माझ्या प्रेमाचा फुगा फाटकन फुटला. माझे हृदय भंगले. त्याचे तुकडे तुकडे झाले. ते कार्ड म्हणजे तिच्या लग्नाचे आमंत्रण देणारी लग्नपत्रिका होती. मी माझ्या प्रेमाची कबुली द्यायला उशीर केला होता. खूप खूप उशीर. मग काय, सगळे तिथेच थांबले. तिने मला विचारले, तुला काही सांगायचे होते ना? मी आता काय सांगणार होतो? असाच विषय बदलून मी काहीबाही बोललो. लग्नाला नक्की यायचे हा, असे आग्रहाचे निमंत्रण देऊन माझ्या मनाचा चोळामोळा करून प्रिया तिथून निघून देखील गेली. मी तिथेच बसून राहिलो, एका युद्ध हरलेल्या योद्ध्यासारखा. तिला माझी बनवायचे स्वप्न आता भंगले होते. म्हणूनच मित्रांनो, मनातलं सांगायला उशीर करू नका, नाहीतर इतका उशीर होईल की तुम्हाला तुमचं प्रेम फक्त तुमच्या स्वप्नातच करावं लागेल.